Shri Swami Samarth मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता पितृपाठाचा महिना लागणार आहे, तो कधीपासून सुरू होणार आहे आपण त्याचे नियम अटी सर्व जाणून घेणार आहोत. तर त्याची तिथी काय आहे, तर धार्मिक मान्यतेनुसार वर्षातील 15 दिवस पितरांचे आशीर्वाद घेण्यासाठी खास असतात. शास्त्रानुसार श्राद्धाची वेळ पितर स्वर्गातून पृथ्वीवर येतात. पिंडदान अर्पण केल्याने त्याच्या आत्म्याला शांती मिळते. पितृपक्षा दरम्यान अनेक नियमाचं पालनसुद्धा केलं जातात, ज्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद घरात व सदस्यांवर राहतो. पितृपक्षची तारीख कधी आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर पौर्णिमा तारीख म्हणजे पौर्णिमेपासून सुरू होणार आहे. तर भाद्रपद महिन्यातील शुद्ध पक्षाची पौर्णिमा आहे, तर ते 17 सप्टेंबर रोजी सकाळी 11:24 लागणार आहे. तर 18 सप्टेंबर रोजी सकाळी 8:04 समाप्त होणार आहे. तर पौर्णिमेपासून हे पितृपाठाचा महिना चालू होणार आहे. तर पहिला आहे की 17 सप्टेंबर, 17 सप्टेंबरला पौर्णिमेचं श्राद्ध आहे. त्यानंतर आहे 18 सप्टेंबर, 18 सप्टेंबरला प्रतिपदा श्राद्ध आहे. त्यानंतर 19 सप्टेंबर, 19 सप्टेंबरला तृतीया श्राद्ध आहे. त्यानंतर 20 सप्टेंबरला तृतीया श्राद्ध आहे. 21 सप्टेंबरला महाभरणी आहे. 22 सप्टेंबरला पंचमी श्राद्ध आहे आणि 23 सप्टेंबरला षष्ठी श्राद्ध आहे. 24 सप्टेंबरला सप्तमी श्राद्ध, त्यानंतर 25 सप्टेंबरला अष्टमी श्राद्ध, 26 सप्टेंबरला नववे श्राद्ध आणि 27 सप्टेंबरला दहावे श्राद्ध, 28 सप्टेंबरला एकादशी श्राद्ध आणि 29 सप्टेंबरला द्वादशी श्राद्ध असे या तारखा ठरलेल्या आहेत. तर 17पासून चालू होणार आहे आणि 29ला समाप्त होणार आहे, म्हणजे 29 सप्टेंबरला समाप्त होणार आहे. तर पितृपक्ष 2024 दर्पण पद्धत काय आहे, तर दर्पण कसं करायचं पितरांना, तर पितृपक्षाच्या काळात दर्पण महत्त्वाचे असतात. त्यामुळे अक्षत, जव आणि काळे तीळ हे फार महत्त्वाचे आहे. या वस्तूच्या जास्तीत जास्त उपयोग तुम्हाला या दर्पणमध्ये करायचा आहे. तर आपल्या पूर्वजांना दर्पण अर्पण केल्यानंतर त्यांना प्रार्थना करायची आहे, आपल्या चुकांसाठी क्षमा मागायची आहे. तर पितृपक्ष प्रार्थना कशी करायची, त्याचा मंत्र कसा करायचा, तर पितरांना अर्पण करणे. ओम त्या आजोबांना ज्याची प्रसाद दिला, पंजोबांना प्रसाद मी सर्व पूर्वजांना नमन करतो की ओम नमो वासुदेवाय पितृरसाय नमो वा. हे पूर्वज, कोरडेपणासाठी मी तुला नमन करतो. हे पूर्वज, मी तुला नमन करतो. अरे बाबा, मी तुला नमन करतो.
वडील बाबा तुम्हाला नमन. आमच्या पूर्वजांनी आम्हाला घर आणि सत्य बोलणे शिकवले आहे, त्यांना नमन करतो. पितृदोष दूर करण्यासाठी हे मार्ग तुम्हाला करायचे आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला नमन करून त्यांना तर्पण करायचं आहे. पितरांच्या मृत्युतिथीला गरजू आणि ब्राह्मणांना अन्नदान करायचे आहे. त्यांना तुमच्या क्षमतेनुसार दक्षिणासुद्धा द्यायची आहे. पिंपळाच्या झाडाला पाणी द्या. झाडाला फुले, अक्षत, दूध, गंगाजल, काळे तीळ अर्पण करायचे आहे. रोज सकाळी उठून दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांना स्मरण करायचं आहे. दक्षिणमुखी तुम्हाला तोंड करून बसायचं आहे उठल्यावर आणि पूर्वजांना स्मरण करायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे आणि संध्याकाळी दिवा लावायचा आहे. तर संध्याकाळी दिवा लावताना पितृस्तोत्राचा पठण करायचा आहे. पितृदोषांना क्षमा याचना करायची आहे की आमच्याच्याने काही तुमच्यासाठी काही चूक भूल झाली असेल, तुमच्या सेवेमध्ये काही चूक झाली असेल तर आम्हाला क्षमा करावी आणि आमच्या घरामध्ये सुख शांती प्राप्त करावी. पितृपक्षांमध्ये नवीन कपडे खरेदी करण्यास सक्त मनाई आहे, कारण की पितृपक्षात हे नवीन काम कधीही करू नका, कारण की मान्यतेनुसार पितृत्वाच्या काळात नवीन वस्तू घेणे, खरेदी करणे हे शक्यतो टाळायचे आहे. पितृपक्ष दरम्यान विवाह, प्रतिबद्धता, मुंडन आणि उपनयन यासारखे शुभकार्य निषिद्ध आहेत. त्याच्या वेळी त्याच काळात नवीन कपडे खरेदी करू नयेत, कारण पितृपक्षात कपडे दान केले जातात. त्यामुळे अन्न आणि वस्त्र दान केल्याने पितर प्रसन्न होतात. तर अशा प्रकारे तिथीनुसार मी तुम्हाला सगळे पितृपठाचा महिना कधी चालू होणार आहे, कधी समाप्त होणार आहे याची माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. नियम काय आहे ते सांगितलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही दर्पण करा, पितरांना शांत करा, त्यांचं श्राद्ध करा आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त केल्याने तुमच्या घरात कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही, शांतता राहणार आहे, सकारात्मक ऊर्जेचा वास होईल आणि तुमचं घर धनधान्याने भरेल आणि बरकतसुद्धा येणार आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.